सुमित्रा काम करता करता तशीच थांबली. कुठल्यातरी स्वप्ननगरीत गेली. आपल्याशीच बोलू लागली. ज्ञानदेवानं डोक्यावर हात ठेवला तो रेडा भाग्यशाली. लोक त्याचं प्रवचन ऐकतात आणि म्हणतात आम्ही भाग्यशाली. मी पण भाग्यशाली आहे. आहेच मुळी. माझ्या ज्ञानदेवानं मला पाठंगुळी घेतलंय. मला पाठंगुळी घेऊन तो नाचला. आहे का, आहे का असं एकाचं तरी भाग्य? मला किती किती आनंद झाला होता त्यावेळी. पण त्यावेळी त्यानं मला नाचवलं याचाच आनंद वाटला होता. आता वाटतं हे भाग्य एका मुक्ते वाचून कुणालाही लाभलं नसेल. ज्ञानदेवाच्या स्पर्शानं मी मुक्ता झाले, मी मुक्ता झाले. आता मनात येतं त्याची पूजा करावी, पण दुरून दर्शनही मिळणं या घरात कठीण झाले. आणि सुमित्रा टपटप अश्रू गाळू लागली. तेवढ्यात विसोबा दाराच्या चौकटीवर दोन्ही हात ठेवून उभे राहिले. सुमित्रा पाठमोरी असल्यानं तिचे अश्रू त्यांना दिसले नाहीत. ते एवढंच म्हणाले, आम्ही चऱ्होलीला जातो आहोत. आमची वाट पाहू नका, उशिरा येऊ. आणि ते जोडे घालून निघून गेले. ते निघून गेले तसे सुमित्रेने डोळे पुसले. ती क्षणभर थांबली आणि म्हणाली, आई, तुला काय डाळीचं पीठ हवं होतं ना? समोरच्या काकूंकडून आत्ता आणून देते. वाटी दे बरं. आई समजली आणि हसली. सुमित्रेने वाटी घेतली आणि पंत काकांकडे पळतच आली. सुमित्रा, काय गं? पंतांनी विचारलं. काकूंनी विचारलं, काय हवं आहे सुमित्रा? सुमित्राचे डोळे भिरभिरत होते, पण निवृत्ती ज्ञानदेव दिसले नाहीत. मग तिनं विचारलंच, आज ज्ञानदेव जेवायला आला होता ना? हो, पण किती वेळ झाला, ती सारी केव्हाच जेवून गेली. सुमित्रा कमालीची खट्टू झाली. तशी काकू म्हणाल्या, अगं ज्ञानदेवानं तुझी आठवणसुद्धा काढली होती. त्यानं म्हटलं सुमित्राताई इथंच समोर राहते ना, दिसली नाही. ह्यांनी म्हटलं मनात येतं सुमित्रेलाही या मुलांच्या पंक्तीला बोलावून घ्यावं, पण तुझा बाप कसला खवीस म्हणून चूप बसले. सुमित्रा ती वाटी घेऊन तशीच परतली मुसमुसत. विसोबा चऱ्होलीत आले, अर्थात स्वामींच्या मठात. त्यांना पाहताच स्वामी म्हणाले, वा वा, बरं झालं तुम्ही आलात. मी तुमचीच वाट पाहत होतो. विसोबा हसले. हातपाय धुवून तक्क्याशी बसले. त्यांनी पानसुपारीचं तबक आपणाकडे ओढून घेतलं आणि म्हणाले, तुम्हाला कळलं का ती कार्टी पैठणहून आली आहेत? हो, आणखी काय कळलं? बरंच काही कळलं. त्यानं काही पैठणला चमत्कार केला म्हणे. अहो, आम्ही एवढे तपस्वी मठाधिपती, आम्हाला कसला चमत्कार करता येत नाही आणि या पोरानं चमत्कार केला.
काय केलं कुणास ठाऊक. लोकांच्या डोळ्यात धूळ फेकली हे खरं. आणि त्याला म्हणे शुद्धीपत्रही मिळालं आहे. विसोबा, अहो तुम्ही ते पत्र प्रत्यक्ष पाहिले का? आता विसोबांच्या डोक्यात प्रकाश पडला. खरंच की, लोक म्हणतात मिळालं म्हणून, पण प्रत्यक्ष नाही पाहिलं. अहो विद्याधर पंतांनी तर सरळ त्यांना घरी बोलावलं, सन्मानपूर्वक जेवण घातलं, सडा रांगोळ्यांचा थाट उडवून दिला. थोडा वेळ दोघंही चूप बसले. मग स्वामीजी म्हणाले, विसोबा, दोन गोष्टी मनात येतात. एकतर तुम्ही शुद्धीपत्र डोळ्याखालून घालायला हवं आणि दुसरं त्या ज्ञानाचा चमत्कार फिका पडेल असा आपणही चमत्कार करावा. विसोबांनी कपाळावर हात मारला. म्हणजे कोणा गारुड्याकडे शिकायला जायला हवं आणि गारुड्याचं गौड बंगाल कितपत उपयोगी पडेल? तसं नव्हे विसोबा, गारुड्याच्या हातचलाखीनं ज्ञानाकडं वळणारी ही लोकसरिता आपणाकडे नाही वळायची. पैठणची वार्ता खरी दिसते आहे. ती घटना प्रत्यक्ष पाहिलेले लोक आहेत आणि खरं सांगायचं तर ते विश्वासू आणि प्रामाणिक आहेत. तेव्हा या पोरट्यांमध्ये काहीतरी योग सामर्थ्य आहे हे नक्की. तेव्हा त्यांच्याशी टक्कर देऊ शकेल असा कोणीतरी महान योगीच हवा. एवढा मोठा योगी पाहिजे की ज्ञान्या त्याच्यापुढं फिका पडला पाहिजे. हात जोडून नाक दाबून ज्ञान्या त्या योग्याला शरण गेला पाहिजे. हो, पण त्याचा आपणाला काय फायदा? विसोबा, यातच तर खरी मेख आहे. ज्ञान्या तसा काही विशेष नाही. हे सिद्ध झालं की त्याच्या भोवतालचं वलय संपेल. तो कोणी योगी इथं थोडाच राहणार आहे. तो जाईलच, म्हणजे पुन्हा आम्हीच आणि आपण सरळ म्हणू शकू, ज्ञान्या काय योगी आहे का? खरं योगीराज आमके तमके, आम्ही त्याचे शिष्य आहोत, त्यांचा आमच्यावर वरदहस्त आहे. पण आपण गुरुपणा चालवायचा, शिष्य संप्रदाय वाढवायचा, पण ती पुढची सारी योजना. सध्या मला सांगा, असा कोणी महान योगी आहे का? स्वामीजी, घ्या टाळी घ्या. आहे, तसा महान योगी आहे. अहो, पुणतांब्याचे चांगदेव. बस बस बस, एकदम उत्कृष्ट. चांगदेवाचं नाव बरं आठवलं. तुम्हाला माहिती असेलच म्हणा. अहो, या चांगदेवांचे हजार शिष्य आहेत. स्वामीजी, चांगदेव म्हणजे सामान्य योगी नव्हे. एक दोन नाही, शे दोनशे नाही, चौदाशे वर्ष त्यांनी मृत्यूला जवळ फिरकू दिलं नाही. यमराज त्यांच्यापुढे चळचळ कापतो म्हणायचं. खरं खोटं माहीत नाही, पण पुणतांब्याला लोक जाऊन येतात ना, तर प्रत्येकजण सांगतो, महाराज वाघावर बसतात, नागाचा आसूड हातात घेतात, त्यांची आज्ञा पशुपक्षीही पाळतात. तर मग ठरलं, चांगदेव महाराजांना विनंती करायची, तुम्ही आणि मी स्वतःच जाऊया.
विसोबा मठातून परतले ते अतिशय आनंदानं. हा ज्ञान्या नाक घाशीत शरण येईल आधी चांगदेवाला आणि मग चांगदेवाचे शिष्य म्हणून आपल्याला. आपल्यापुढं हात जोडून उभा राहील. मग आपण सांगू, ज्ञान्या जरा पाय चेप रे, आणि तू रे शंभू निवृत्ती उभा काय राहिलास, हा दुसरा पाय चेप. असं चित्र मनासमोर रेखाटीत मोठ्या खुशीनं ते आळंदीकडे परतले. फक्त चांगदेव महाराजांनी मान्य केलं पाहिजे. सुमित्रा अंथरुणावर उठून बसली. अगं बाई, तर मग हे सारं स्वप्न होतं तर, ती मनाशी म्हणाली. पहाटेचं स्वप्न खरं असतं असं म्हणतात, खरंच असेल. हे काय, मी आत्ताच ज्ञानदेवांचे शब्द ऐकले, जागी झाले, म्हणून ते स्वप्न म्हणायचं. पण ते स्वप्न होतं का? छे छे, त्या शब्दांनी तर मी जागी झाले. ज्ञानदेव या इथं जवळ उभा राहून बोलला, म्हणाला, सुमित्राताई, तुम्ही आला नाही भेटायला. मी तुमची वाट पाहिली, तुमच्या अंगणाकडं चार चार वेळा दृष्टी टाकली, आम्हाला विसरलात वाटतं. मग मी स्वप्नातच त्याला म्हटलं, अरे तुला कशी विसरेन, अजून आठवतं ना मला त्या दिवशी पाठंगोळी घेऊन अंगणात नाचलास ते? सुमित्राताई, तीच आठवण मलाही झाली, म्हणून वाटलं तुम्हाला पाहावं, एकदा या. ताई, तुम्हाला सांगू का, आता आम्हाला शुद्धीपत्र मिळालंय हो. तेव्हा तुमचे बाबा आता रागवायचे नाहीत, मारायचे नाहीत, आता मनमोकळेपणानं या. तुम्हाला भाऊ हवा ना? आता पुन्हा तुम्हाला पाठंगोळी घेईन, हिंडवीन, गोष्टी सांगेन. आणि बरं का ताई, मुक्ताशी सागरगोटे खेळायला या, भातुकली खेळा. मग केव्हा येणार? अरे मी तुला भेटायचं म्हणत होते, त्या दिवशी पंतकाकांकडे आले होते तर तू निघून गेला होतास. मग काय करायचं, मला तुमच्यासारखं घराबाहेर पडता येत नाही. आता येता का? हे पहा, मी इंद्रायणीवर स्नानाला निघालो आहे. या सुमित्राताई, घागर घ्यायची आणि यायचं, ज्ञानदेवानं हसत सांगितलं. आणि सुमित्रा जागी झाली. तिनं क्षणभर विचार केला आणि खरोखरच घागर उचलली. तशी आई म्हणाली, सुमे, आज इतक्या लवकर? हां, पाणी घेऊन येते. अजून अंधार आहे बरं, इतक्यात नको जाऊ. नाही आई, चांगलं फटफटलंय. पण इतकी घाई काय आहे? पड थोडी. सासरी गेलीस की कुणी म्हणणार नाही पड म्हणून. मग आहेच भल्या पहाटे उठणं आणि दळण कांडण करणं. अगं आई, पण सवय नको का लागायला, म्हणजे सासरी जड जाणार नाही. ही मी आलेच बघ एक घागर घेऊन. काहीतरी मनात दिसतंय तुझ्या.
खरं सांगू का आई, मला स्वप्न पडलं आत्ताच. ज्ञानदेव दिसला स्वप्नात. म्हणाला, सुमित्राताई, मला भेटायचं ना? आत्ता या. हे पहा, मी इंद्रायणीवर आलो आहे. आई हसली आणि म्हणाली, जा, त्याच्यासाठी दोन मोगऱ्याची फुलं पण घेऊन जा आणि त्याला सांग, माझी आई तुला भेटायचं म्हणत होती. सुमित्रेनं घागर उचलली. तेवढ्यात विसोबा स्नान करून आले. त्यांनी आल्या आल्या म्हटलं, सुमे, पूजेसाठी गंध उगाळून दे चल. अहो, तिला जाऊ द्या, तिची आंघोळ झाली नाही, मी देते गंध उगाळून. मग ती घागर घेऊन कुठे चालली? स्नान नाही झालं, तसंच पाणी भरणार? सुमित्रेची आई गडबडली. तशी सुमित्रेनं म्हटलं, तसं नाही बाबा, आई म्हणाली हातपाय धुवायला पाणी घेऊन ये. हे पाणी प्यायचं नाही, फक्त वापरायचं वापरायचं पाणी आहे. आत्ता येते. थांब, मला थोडी पत्री आणून दे, मग जा. अहो, मी देते, तिला कशाला सांगता? तुम्ही गंध उगाळून देता आहात ना, ती पत्री देईल. पत्री गोळा करायला काही स्नान नको करायला. ठेव ती घागर खाली, मला पूजा करून लवकर बाहेर जायचं आहे. सुमित्रेनं जड अंतःकरणानं घागर खाली ठेवली. तिनं सुस्कारा सोडला. तिच्या आईनंही पाठ फिरवली आणि ती मुकाट्यानं कामाला लागली. सुमित्रेनं अंगणात जाऊन पत्री, फुलं, दुर्वा गोळा केल्या. दुर्वांची त्रिदलं खुडून नीट जुड्या करून दिल्या. पण तिचं लक्ष कुठल्याच कामात नव्हतं. नंतर तिनं घागर उचलली. ती घाटावर आली. पिंपळाच्या पारावर आली तेव्हा तिला ज्ञानदेव पाठमोरा दिसला. तो बराच दूर गेला होता. आता पळणं कठीण होतं. हाका मारणं कठीण होतं. ती खिन्नतेने घाटावर आली. घाटाच्या पायऱ्यांवर आणि घाटाच्या चिरेबंदीवर ज्ञानदेवांची ओली पावलं उमटली होती. सुमित्रेनं घागर बाजूला ठेवली. त्या पावलांवर क्रमानं फुलं वाहिली. त्या पावलांना नमस्कार केला आणि ती पुटपुटली, ज्ञानदेवा, तुझा निरोप मिळाला होता रे, पण तुला कळलं ना, मला यायला मिळालं नाही. किती किती तळमळले, पण काय उपयोग. आणि हे बघ ज्ञानदेवा, माझी आई तुला भेटायचं म्हणत होती. क्षणभर ती पावलांजवळ तशीच उभी राहिली. नंतर ती म्हणाली, नाहीतर असंच कर, तू आपला मला स्वप्नातच भेटत जा. इकडे सिद्धेश्वराच्या मंदिरात विसोबा आले. त्यांनी गावातील प्रतिष्ठित ब्राह्मण मंडळीही बोलावली होती. महत्त्वाचं काम आहे, धर्माचं काम आहे असा निरोप दिला होता. काही खास मंडळी मुद्दाम बोलावून ठेवलेली होती. चऱ्होलीचे स्वामी आणि त्यांचे काही शिष्य. आधी योजना पक्की केली होती. या मंडळींनी आरडाओरडा करून विसोबांनाच पाठिंबा द्यायचा, इतरांना बोलू द्यायचं नाही.
ब्राह्मण मंडळी आली. ठरल्याप्रमाणे इतर लोक एक एक करता येऊ लागली. मुद्दाम विखरून बसली. विद्याधरपंतही आले होते. पण त्यांना काय काम आहे, कशासाठी बोलावलंय याची कल्पना नव्हती. मंडळी बसल्यावर विसोबा म्हणाले, सज्जनहो, ही सभा एका हेतूने बोलावली आहे. तुम्हाला माहीतच आहे की विठ्ठलपंतांना आपल्या धर्मसभेने जातीभ्रष्ट मानलं होतं. पुढं त्यांनी प्रायश्चित्त घेतलं. प्रश्न उरला तो त्यांच्या मुलांचा. त्या मुलांबद्दल आम्हाला पूर्ण सहानुभूती आहे. पण हा भावनेचा प्रश्न नाही, धर्माचा आहे. तेव्हा त्या मुलांनी पैठणच्या धर्मसभेकडून शुद्धीपत्र आणावं असं इथल्या धर्ममार्तंडांनी म्हटलं. त्याप्रमाणे ती मुलं पैठणला गेली होती. आम्ही ऐकतो की त्यांनी तेथे काही चमत्कार केला, पण त्याचा इथं काही संबंध नाही. पैठणच्या धर्मसभेनं शुद्धीपत्र दिलं तेव्हा त्यांना आपण सर्वांनी शुद्ध मानून शुद्ध मनानं आपल्या जातीत घ्यायला हवंच. बरोबर आहे, बरोबर आहे, सभा एकमुखानं बोलली. ठीकच आहे, पैठण म्हणजे दक्षिण काशी. तेव्हा त्या धर्मसभेचा निर्णय आपण मानूच. आपल्या विद्याधरपंतांनी तर त्या मुलांना आधीच आपल्या घरी भोजनाचं निमंत्रण दिलं होतं. आमचं त्याबद्दल काही म्हणणं नाही. प्रश्न असा आहे की आपणापैकी किती जणांनी ते शुद्धीपत्र पाहिलं आहे? सभा चूप झाली. पाहिलंत, कुणी शुद्धीपत्र पाहिलं नाही. केवळ सांगोवांगी मानून चालली आहेत. तेव्हा आपल्या सभेपुढे निवृत्ती ज्ञानदेवाला बोलवावं, त्याचं शुद्धीपत्र पाहावं आणि ते पाहून मगच प्रत्यक्ष व्यवहार सुरू करावा. आधी ठरल्याप्रमाणे माणसं ओरडली, बरोबर आहे, त्यांना ते पत्र घेऊन बोलवा. झालं. एक माणूस ज्ञानदेवाकडे गेला. उपस्थित राहण्याची आज्ञा केली. थोडा वेळ गेला. निवृत्ती ज्ञानदेव आले. त्यांना मंदिरात येऊ दिलं नाही. शुद्धीपत्र पाहिल्याशिवाय नाही असं सांगितलं. ज्ञानदेवानं शुद्धीपत्र दाखवलं. विसोबांनी ते पाहिलं आणि हसले आणि म्हणाले, तरीच म्हटलं पैठणची धर्मसभा इतकी कशी ही? पण नाही, हे समजलं जाणारं शुद्धीपत्र आहे का? ही मुलं शुद्ध करण्यापलीकडची आहेत. आम्ही कोण यांना शुद्ध करणार? आता बोला, आम्ही तर दुसरं काय म्हणत होतो. ही मुलं शुद्धी करण्याच्या पलीकडचीच आहेत. पैठणचे ब्राह्मण म्हणतात की आम्ही कोण यांना शुद्ध करणार, म्हणजे त्यांनाही शुद्ध करून घेता येत नाही. तिथं आपण त्यांना शुद्ध करून घेऊ शकतो का? या अशा मुलांना शुद्ध समजता येईल का? झालं, सभेत एकच गोंधळ माजला. विद्याधरपंत संतापले, तावातावाने बोलू लागले. पण विसोबांच्या माणसांनी ठरल्याप्रमाणे एवढी आरडाओरड केली की जणू सभा विसोबांच्या मागं उभी आहे.
पंत किंवा त्यांच्यासारख्या दोघा चौघांचा आवाज त्यांनी उमटू दिला नाही. योजनाच तशी केली होती. विसोबांनी आवाज चढवून म्हटलं, याचा अर्थ असा की हे शुद्धीपत्र नव्हे, पैठणकरांनी योग्य शब्दात आपला अभिप्राय दिला आहे. या मुलांना कोणत्याही पद्धतीनं शुद्ध करून घेता येत नाही किंवा शुद्ध मानता येत नाही. तेव्हा पंतांनी त्यांच्या मौजीबिंजींच्या भानगडीत पडू नये. पंतांनी त्यांना भोजन घातलं ठीक आहे, त्याबद्दल त्यांनी पंचगव्य घ्यावं म्हणजे त्यांना पवित्र मानता येईल. आणि सभा संपवली. विद्याधरपंत संतापानं बाहेर पडले. निवृत्ती ज्ञानदेव पूर्ण शांत होते. ज्ञानदेव मंदस्मित करत होता. दोघंही सोन्याच्या पिंपळाच्या पारावर येऊन बसले. परतणाऱ्यांची मजा पाहात, त्यांच्या मुखावरचे भाव वेचीत. विसोबांना वाटत होतं आपण जिंकली. पण त्या धर्मसभेचा काहीही उपयोग झाला नाही. आळंदीकर मनात काय समजायचं ते समजले होते. सकाळी सकाळीच विसोबांनी सहज एकाला विचारलं, काय श्यामभट्ट, घाटावर का? नाही, ज्ञानदेवाला भेटून येतो. काय, त्या ज्ञान्याला? अहो, कालच धर्मसभेनं ठरवलं, तुम्ही होता ना? होतो, पण ते तुम्ही ठरवलं होतं, मी नाही. मी हा निघालो आहे. मला तुमचा निर्णय मान्य नाही. तुम्हाला काय करायचंय ते करा. हे ऐकून विसोबा संतापले. असं. तेवढ्यात समोरून गजाभाऊ आले. विसोबा त्यांना म्हणाले, पाहिलंत गजाभाऊ, हे श्यामभट्ट ज्ञान्याला भेटायला निघाले आहेत. कालचा धर्मसभेचा निर्णय हे धुडकावून लावताहेत. गजाभाऊ हसले. म्हणजे श्यामभट्ट तुम्ही ज्ञानदेवांकडे निघालात? बघा म्हणजे झालं, विसोबाच म्हणाले. छान. थोडं थांबून गजाभाऊ म्हणाले, थांबा, मी पण येतो. विसोबा कोसळलेच. ती दोघं जाता जाता हसत हसत म्हणाले, हा धर्मनिर्णय नाही, विसोबा उवाच आहे. आम्ही शुद्धीपत्र ऐकलं आहे. आम्हाला अर्थ समजत नाही की काय? आम्हाला दूध पिती पोरं समजतात की काय तुम्ही? आणि दोघंही निघाले. त्यावेळी सुमित्रा कळशी घेऊन निघाली होती. तिनं तो संवाद ऐकला. तिला हसू आलं. म्हणजे बाबांचं न ऐकता लोकं सरळ ज्ञानदेवांकडे निघाली आहेत याचं तिला समाधान झालं. तिला ते समाधान लपवता आलं नाही आणि ती किंचित हसली. झालं. विसोबांचा इतका संताप झाला की त्यांनी सुमित्रेचं बकोटं धरलं आणि तिला बडव बडव बडवलं. मला हसतेस, मला? काय समजलीस? हास पाहू, पुन्हा हास, हसते कार्टी, असं म्हणत ते दोन्ही हातांनी तिला बडवीत होते. पण त्यांचं समाधान होईना. सुमित्रा कळवळली. आई, आई गं, चुकले, पुन्हा नाही, पुन्हा नाही.
मी तुमच्या पाया पडते बाबा, ती ओरडत होती. तिची आई मध्ये धावली. अहो पुरे झालं, गुरासारखं बडवत आहात. मेला, कुणाचा राग कुणावर तरी काढायचा, असं म्हणून तिनं विसोबांचे हात धरले. तेव्हा विसोबांनी तिला जोरात ढकलून दिलं. तुमची फूस आहे तिला, म्हणून शेफारली आहे, असं म्हणून विसोबांनी रागारागानं बाराबंदी घातली. पगडी चढवली. पडशीत कपडे कोंबले, तांब्या भांडं पडशीत कोंबलं. एक पोथी उचलून पडशीत टाकली. पादत्राणं चढवली आणि हात उंच करून गरजले, आम्ही जातो, बसा तुम्ही, आमची वाट पाहू नका. सुमित्रा धावली. बाबा जाऊ नका, तुम्ही जाऊ नका, ती कळवळून म्हणत होती. पण विसोबांनी तिला लाथेनं दूर सारलं आणि ते चटचट जोडे वाजवीत निघून गेले. संताप कमी झाला की विसोबा देखील येतील असं वाटलं होतं, पण विसोबा परतले नाही. रात्री दोघी मायलेकी रडत होत्या. हे संन्यास तर नाही ना घेणार, अशी शंका येऊन गेली. सुमे, हे काशीला नाही ना गं जायचे? नाहीतर नदी विहीर जवळ करायचे एखाद्या वेळी. मला बाई भीती वाटते. दोघी एकमेकींची समजूत काढत होत्या, पण दोघीही काही काही कल्पना काढून रडत होत्या. थोड्या वेळानं सुमित्रा म्हणाली, आई, ज्ञानदेवाला विचारूया का गं? अगं त्यानं रेड्याला बोलायला लावलं. आपण पुराणात ऐकतो ना, तसं ऋषीमुनींसारखं त्याला ज्ञान आहे. ऋषी कसे डोळे मिटून सांगायचे, तसं ज्ञानदेवही डोळे मिटून सांगेल. सुमित्राताई, तुझे बाबा. पण सांगेल ना गं आई? मला वाटतं सकाळी जाऊन विचारू बाई त्याला, आई म्हणाली. सुमित्रा त्याही काळजीत ज्ञानदेवाला भेटायला जायचं म्हणून हरकून गेली. सकाळी सकाळी लवकर उठली आणि ज्ञानदेवाच्या झोपडीकडे चालू लागली. ज्ञानदेवाला सुमित्राताईला पाहून आनंद झाला आणि म्हणाला, त्या दिवशी निरोप पोहोचला होता ना, मग आला नाहीत? सुमित्रेनं गाल फुगवून काय झालं ते सांगितलं. पण मध्येच तिला थांबवून ज्ञानदेव म्हणाला, तुम्ही काहीतरी काम घेऊन आला होता ना? अरे माझे बाबा की नाही काल रागारागाने घरातून निघून गेले, अजून आले नाहीत, म्हणून काळजी वाटते. ते कुठं गेले असतील? सुमित्राताई, हे मला विचारता? ते काय मला सांगून गेले? असं काय रे ज्ञानदेवा, तू म्हणे रेड्याला बोलायला लावलंस आणि एवढंसं विचारलं तर म्हणतो सांगता येत नाही. अगं ती गंमत होती. खरं म्हणजे वेद म्हटले मीच. लोकांना वाटलं रेडाच बोलतो आहे, त्यांच्या ध्यानातच नाही आलं.
चल खोटारडा कुठला, माझी थट्टा करतोस? अगं थट्टा नाही, तो रेडा कोण होता? खरं सांग, मला सांगणार आहेस की नाही बाबांच्याबद्दल? मला येत नाही बाबा असं काही सांगायला. हो का? मग मला तू स्वप्नात भेटलास, स्वप्नात निरोप सांगितला, हे तुला कसं कळलं? माझं स्वप्न तुला कसं कळलं सांग पाहू. वा गं, मीच नव्हतो का आलो तुझ्या स्वप्नात म्हणून कळलं. खरं सांग, तुझ्या स्वप्नात असं दिसलं का की मी तुझ्या बाबांच्या मागे मागे जातो आहे? हे रे काय ज्ञानदेवा, अशानं मी रडेन हं. असं म्हणून सुमित्रा खरंच रडू लागली. तसा ज्ञानदेव म्हणाला, सुमित्राताई रडू नका, ती बघा मुक्ता आली, तिला विचारा. मुक्ता आली. तिनं तात्काळ म्हटलं, सुमित्राताई, विसोबा काका ना, अगं ते चऱ्होलीला गेले होते, काल त्यांचा मुक्काम होता स्वामींच्या मठात. तुमच्या रागानं बाहेर पडलेत खरं, पण त्यांच्या मनात आधीपासूनच वेगळं शिजत होतं. आज विसोबा काका स्वामींच्या गावाला जाणार आहेत, चऱ्होलीला. मठात चौकशी करा, कळेल तुम्हाला. खरं का हे? खरं म्हणजे पूर्ण खरं आहे, प्रत्यक्षच पाहिलं मी. सुमित्रा उठून चऱ्होलीला गेली, मठात गेली. तिथं तिला कळलं की विसोबा आणि स्वामीजी पुणतांब्याला गेले आहेत, योगीराज चांगदेवाला भेटायला. यायला आठ पंधरा दिवस तरी लागतील. विसोबांचा असा पत्ता लागला तेव्हा ती घरी परतली.